श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण हेवी साईजचं कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचं हे पाहणार आहोत. कारण मोठ्या साईजचं ब्लाऊज कट करताना बऱ्याच अडचणी येतात, काही जणांचे ब्लाऊज बिघडतात. त्यामुळे मी अतिशय सोपी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करायला विसरू नका. तर चला आता आपण व्हिडिओ पाहूया. तर हे पहा, हे संक्रांतीसाठी आलेली काळी ब्लाऊज आहेत आणि ह्याला अशा पद्धतीने बाहीला डिझाईन आहे. तर संक्रांतीला बरेच ब्लाऊज काळ्या कलरची किंवा वेगळ्या कलरची देखील असतील तर ते ऑर्डर पूर्ण करून दिलेले आहेत. पण आता संक्रांत झालेली आहे, संक्रांतीनंतर देखील तर काही ब्लाऊज संक्रांत झाल्यानंतर 2-3 दिवसांनी द्यायची होती, कारण त्यांच्या मुलांचे बोरनाळ होते, त्यामुळे काही ब्लाऊज गुरुवार द्यायची होती. तर आज 3 ते 4 काळ्या रंगाची ब्लाऊज द्यायची आहेत. तर त्यातलं मी हे एक ब्लाऊजचं कटिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्याचा व्हिडिओ मी केलेला होता कटिंगचा, पण तो डिलीट झाले. तर मी तुम्हाला ही मापे सर्व समजून सांगणार आहे. मी हे ब्लाऊज का घेतलेलं आहे, तर हे ब्लाऊज 48 छातीचं आहे, खूप हेवी साईजचं आहे. तर हेवी साईजचं ब्लाऊज कटिंग करताना खूप जणींना खूप अडचणी येतात, त्यामुळे हे मी व्हिडिओ शेअर करत आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे पहा, ह्या ब्लाऊजची उंची 14 इंच आहे, पहा 14, आणि मार्जिनसाठी 1 इंच असं मिळून मी 15 इंचावर पॉईंट दिलेला आहे. आणि हेवी साईजचं ब्लाऊज असल्यामुळे छातीचं माप मोठं असल्यामुळे शोल्डर मी जास्त घेतलेला आहे नॉर्मलपेक्षा. तर हे पहा, शोल्डर इथे मी 6.5 इंच घेतलेला आहे आणि गळा रुंदी इथे मी 2.25 इंच घेतलेली आहे. आणि पुढील गळा आपला 5.5 इंचाचा आहे, तर 5.5 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि त्यानंतर 1 इंच मार्जिनसाठी घेऊन 6.5 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. तर ब्लाऊजची कंबर आपल्या 40 आहे, तर 40चा चौथा भाग हा 10 इंच होतो. हे पहा, तर हा 10 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे इथं. त्याच्यानंतर इथून इथं 1 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे, तो पाठीमागील डाचसाठी, आणि इथून इथे 1.5 इंच आपण मार्जिनसाठी घेतलेला आहे. तर छातीचा चौथा भाग हा 12 इंच होतो, तर 12 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि 1.5 इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे. तर इथे पाहता आपण मुंडाकुलीचं माप दिलेलं आहे. तर मुंडाकुली आपण नॉर्मलमध्ये 1.5 इंच घेतो किंवा 1.25 इंच घेतो, तर इथे मी 1.75 इंच घेतलेला आहे, कारण हेवी साईजचं ब्लाऊज असल्यामुळे थोडं जास्त घेतलेलं आहे. आणि तिथून खाली अर्धा इंचावर आणखीन एक पॉईंट दिलेला आहे, तो पुढच्या भागाच्या मुंड्याच्या आकारासाठी. तर आता इथे मुंड्याचा आकार आपण काढून घेऊया. तर हे पहा, हा पुढील भागाचा मुंडा आहे, तो मी थोडासा असा बाहेरून घेतलेला आहे. ह्याचं कारण म्हणजे मुंड्याची ते ब्लाऊजला आपल्या फुगा येतो किंवा चुन्या पडतात, तर अशा पद्धतीने थोडंसं बाहेरून घेतला तर तुमच्या ब्लाऊजला चुन्या किंवा फुगा येणार नाही आणि शोल्डर देखील उतरणार नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही जर तुमच्याकडे अशा मापाचं ब्लाऊज असेल तर कटिंग करून पाहू शकता. इथे आपण क्रॉसपट्टी 3 इंच घेणार आहोत. तर इथे मी 3 इंच क्रॉसपट्टी घेतलेली आहे आणि ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे 2.5 इंच घेणार आहे. तर ही लाईन अशी आखून घेतलेली.
तर गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे आणि या तिरक्या लाईनीवरती आपण कटोरीचं माप घेणार आहोत. तर कटोरी आपली 7.5 इंच आहे. तर 7.5 इंचावर एक असा पॉईंट दिला आणि इथून आतल्या साईडला आपण 2.5 इंचावर एक पॉईंट देऊया. कटोरीचा आकार काढून घेतलेला आहे. तर आता आपण हा भाग साईडहून कट करून घ्यायचा आहे. डबल फोल्ड आपला ब्लाऊज पीस आहे, तर ह्याच्यावरती आपण आणखीन एक फोल्ड करणार आहोत. तर डबल फोल्ड घरी करून घेतलेला आहे. तर बाही उंची आपली 5.5 इंच आहे. मार्जिन सोबत अर्धा इंच म्हणजे आपण 6 इंचावर पॉईंट देणार आणि इथे आपण 2 इंचावर एक पॉईंट दिला. तर बाही रुंदी आपली 10 इंच आहे. तर इथे 10 इंचावर पॉईंट दिला. तर उंचीची लाईन तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला मुंडाखुली घेणं सोपं पडेल. तर इथून खाली आपण उंचीपासून मुंडाखुली घ्यायची आहे. तर मी मुंडाखुली खूप सोप्या पद्धतीने घेते. जितकी आपली बाही आहे त्याचा आपण सेंटर घेणार आहोत, म्हणजे आपली मुंडाखुली अगदी व्यवस्थित येणार आहे. तर अशा पद्धतीने हा बाहीचा आपण आकार काढून घेतलेला आहे. तर मुंडाकुली कशी घ्यायची, तर ही 10 इंच मुंडाकुली मी कशा पद्धतीने घेतलेली आहे हे बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता किंवा तुम्हाला जर ते व्हिडिओ नाही कळले तर तुम्ही मला कमेंट करा, मी पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये मुंडाकुली आपण कशा पद्धतीने घेतो हे सांगेन. तर खूप सोपी पद्धत आहे. तर इथून इथे आपण मार्जिनसाठी 2 इंच 1.5 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर दंड आपल्या बाहीचा 7.75 इंच आहे. तर 7.75 इंच इथे वर पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी आपण 1.5 इंच घेतला आणि हे भाग असं जोडून घ्यायचं आहे. तर इथून इथं आपण पुढच्या भागाचा आकार देखील काढून घेणार आहोत. तर हा आकार मी अंदाजेच काढलेला आहे. तर हा प्रॉपर कशा पद्धतीने काढतात हे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करा किंवा तुम्ही माझे मागील व्हिडिओ देखील पाहू शकता. त्यामध्ये अगदी सविस्तर, अगदी नवीन कोणीही शिकत असेल तर त्यांना जमेल अशा पद्धतीने बाहीचे देखील व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आता मी हे कट करून घेते. तर बाहीचं आता कटिंग करून झाले आहे. तर पुढच्या भागाचं आपण कटिंग करूया. हा जो भाग आहे हा अशा पद्धतीने ठेवून घेणार आहे आणि फक्त शोल्डरच्या ठिकाणी, मुंड्याच्या ठिकाणी साईडला एक लाईन आखून घ्यायची आहे आणि थोडंसं फक्त हाताने प्रेस करायचं आहे. जसं आहे तसं आपल्याला साईड पीस मिळणार आहे. हे पहा, साईड पीस आपल्याला मिळाला आहे. तर आता आपण कट करून घेऊया. तर आता आपण कटोरीची मार्किंग करणार आहोत. कटोरी देखील जशी आहे तशी आपल्याला तो कटोरीचा भाग पलटी करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित, कुठेही जोड येणार नाही अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आणि ज्या साईडला फोल्डिंगची बाजू आहे तिकडे एक लाईन आखून घ्यायची आणि हाताने थोडंसं प्रेस केल्यानंतर जशी आहे तशी आपल्याला कटोरी मिळणार आहे. तर आता आपण कटोरी वाढवून घेऊया.
ह्या साईडला आपण 1.25 इंचावर पॉईंट देणार आहोत. तसेच इकडच्या साईडला देखील आपण 1.25 इंचावर आणखीन एक पॉईंट देणार आहोत. तर या वरच्या साईडला पाव इंचावर एक पॉईंट देऊन ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. गोलाकार बाजूला अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि असा गोलाकार आपण आकार काढून घेणार आहोत. आता जिथे आपण 1.25 इंचावर पॉईंट दिलेला आहे तिथून दोन्हीचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि त्या 1.5 इंचापासून 1.25 इंचापर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर आता आपल्या कटोरीचा आकार पूर्ण झालेला आहे. तर कटोरी देखील आपण कट करून घेऊया. तर क्रॉसपट्टी आपण 3 इंचाची घेतलेली होती, तर इथे आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण 3.5 इंचाची क्रॉसपट्टी वरच्या साईडला घेतलेली आहे आणि खालच्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे 3 इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि क्रॉसपट्टी देखील इथे मी कट करून घेतलेली आहे. तर हा साडीतला ब्लाऊज पीस डबल फोल्ड करून घेतलेला आहे. ह्याच्यावरती आपण जी कट केलेला अस्तरचा भाग होता तो ठेवून हे कटिंग करून घेणार आहोत. तर मी पहिला इथे बाही ठेवून घेत आहे. तर बाही आपण अस्तरची बाही अर्धा इंच वरती, साडीतला ब्लाऊज पीस आपला अर्धा इंच खालती राहील अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. तर ही बाही आपली कट करून झालेली आहे. आता या बाहीला आपल्याला बरेच जोड द्यावे लागणार आहेत, कारण अशा पद्धतीची जर डिझाईन असेल तर जोड हे द्यावेच लागतात. तर इथे आता आपण पाठीचा भाग आणि पुढचे भाग ठेवून कटिंग करून घेणार आहोत. तर आता आपल्या हेवी साईजचं ब्लाऊजचं कटिंग करून पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.